नमस्कार मंडळी, आपला आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा आज उद्याच्या मैदानामध्ये पळणार नाही, तर तो आता कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज पंचम हिंदकेसरी सर्जा हा राजगट पुरस्कृत एक हातात एक बैल मैदान फलटण या ठिकाणी पळण्यासाठी येणार असं सांगण्यात येत होतं. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगत आहे की सर्जा या मैदानाला फलटण मैदानामध्ये मित्रांनो पळणार नाही आहे. ही कन्फर्म न्यूज आहे मित्रांनो, सर्जा आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार नाही आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, सभापती केसरी मैदानानंतर ब सर्जा आणि बाब्या या जोडीने एक नंबर केला होता. त्यावेळेसच संध्याकाळीच नानांनी मित्रांनो सांगितलेलं होतं की सर्जा हा इथून पुढे सहा ते सात दिवस आरामावरती राहणार आहे, कारण सर्जाची तब्येत मित्रांनो बरोबर नव्हती, त्याच्यामुळे नानांनी हा निर्णय घेतला होता. आणि सर्जा हा आपल्याला आता मग पुढील कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, पुढे येणाऱ्या सव्वीस तारखेनंतरच्या मैदानामध्ये सर्जा तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. परंतु आज होणाऱ्या या मैदानामध्ये मित्रांनो सर्जा तुम्हाला पळताना दिसणार नाही, याची आपण दक्षता घ्यावी मित्रांनो. पुढील मैदानात सर्जाचं नियोजन कोणत्या गट कोणत्या मैदानामध्ये होत आहे मी तुम्हाला व्हिडिओ करून शंभर टक्के सांगणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.